लोकतंत्र के सम्मान में, लोकतंत्र के सम्मान में, लोकतंत्र के सम्मान में, लोकतंत्र के सम्मान में।
माननीय डॉक्टर VKR news आवाज युवकांचा गणेश कंकल आपले हार्दिक स्वागत करतो. भारत मुक्ती मोर्चा EVM हटावबद्दल काय सांगणार?
EVM हटाओ, क्योंकि देश में अभी जो संविधान का खून हो रहा है और इसमें हमको लोकशाही दी गई है कि हम अपने पसंद के नेता को या फिर पसंद के जो उम्मीदवार खड़ा है उसको हम चुनाव में वोट दे सकते हैं. लेकिन यहाँ पर जब देखा गया तो जो EVM machine है वो सब सेटिंग की गई है. भारतीय जनता पार्टी को पहले ही पता है कि उनके सीट कितने आने वाले हैं, तो ये सब समझी सोची चाल है. इसीलिए आज इसको खत्म करने के लिए BALLOT PAPER की हमने मांग की है और जब तक ये मांग पूरी नहीं होगी तो हम लोग जो हम वकीलों की यहाँ पर टीम जो उतरी है तो ये वोट देने के लिए नहीं जाएंगे और वक्त पड़ेगा तो उस मशीन का, EVM machine का जो करना है हाल वो वक्त पे करेंगे हम, लेकिन इसमें वोट नहीं देंगे.
हॅलो, हे बघा, गाडी समोरून जेवढे लोक आहेत ते बाजूला सरका. गाडी. आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी अभिवादन करतो, ज्या महामानवाने या देशाला घटना दिली आहे आणि या देशाचं संविधान अबाधित ठेवायचं की नाही हे सर्व त्यांनी आपल्या खांद्यावर सोपून गेलेले असताना त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आज आपण इथं सर्व जमलो आहोत. आपल्याला माहित आहे की 2014ला ज्या वेळेला पहिल्यांदा मशीन ह्या मशीनीवरती ह्या नाशिकमध्ये मतदान झालं, 2014 मध्ये या नाशिकमध्ये सर्वपक्षीय जे आंदोलन सर्वात पहिलं आंदोलन हुतात्मा स्मारक मध्ये आणि त्याच अनुषंगाने तिथं मिटिंग होऊन आम्ही पहिलं आंदोलन हे महसूल आयुक्त कार्यालयावरती त्यावेळेला घेतलं होतं. पहिलं आंदोलन हे नाशिकमधलं नव्हे तर संपूर्ण भारतात महाराष्ट्र.
विषयावरती मी आणि माझे मित्र आम्ही दोघांनी पूर्ण कळवण तालुका, पेठ तालुका आणि सुरगाणा या सर्व तालुक्या आमच्या आदिवासी बहुल तालुक्यामध्ये स्वतः गाडीवर फिरून या EVM बद्दल जनजागृती केली. आणि बंधूंना मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या या आदिवासी भागामध्ये प्रथमतः या EVM वरती जर कोणी ठोस अशी कायदेशीर कारवाई केली असेल तर ते आमच्या या आदिवासी भागात झाली. कारण आमच्या या कायरे ग्रामपंचायत महापंचायत जी आहे, या कायरे ग्रामपंचायतने या EVMच्या विरोधात ठराव घेतला, ग्रामसभा घेतली आणि त्याच्या विरुद्ध त्यांनी कायदेशीर कारवाई केली आणि EVM ला हा विरोध केलेला आहे. ही आमची या आदिवासी भागामध्ये आम्ही पहिल्यांदा या संपूर्ण भारतामध्ये केलेली कारवाई आहे. आणि मला असं वाटतं की या भारतामध्ये ज्या वेळेला लोकशाही धोक्यात येईल, त्यावेळेस बाबासाहेब म्हटले होते की ज्यावेळेस या भारतामध्ये लोकशाही धोक्यात येईल त्यावेळेला आपल्या संपूर्ण या भारतीय नागरिकांनी विरोधी पक्षाची भूमिका निभवायची आपल्या सर्वांना. आणि ही विरोधी पक्षाची भूमिका आता सध्या कुठलाही जो पक्ष आहे तो निभावण्याच्या भूमिकेत नाही, म्हणून आपल्या सर्वसामान्य नागरिकांवरती ही जबाबदारी आहे. आणि आपण सर्वसामान्य नागरिकांनी येत्या काळामध्ये मोठे जन आंदोलन जर आपण उभं केलं नाही तर या देशातली लोकशाही आपण वाचू शकणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी येणाऱ्या या जे निवडणूक आहे, निवडणूक आता येणार आहे 2024 मध्ये, मार्च मध्ये आता निवडणूक येत आहे. या निवडणुकीमध्ये ही अंतिम आपली निवडणूक आहे असं समजा. आणि या निवडणुकीमध्ये आपण योग्य जर भूमिका घेतली नाही तर आपण ही लोकशाही वाचू शकणार नाही. माझे सर्व पक्ष जे आहेत, सर्व संघटना आहे, यांनी फक्त EVM फोडण्याबद्दल बोलले, परंतु मी यापुढे
इकडे बघा ना, इकडे बघा. आम्हाला BALlOT PAPER पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. देश वाचवायचा असेल तर EVM HATAV, देश बचाव. वॉयलेट आलं तर स्त्री सुरक्षित, समजलं? हा BALlOT PAPER, बाकी काय नाही. देश.
मी जाहीर निषेध व्यक्त करते आणि सर्व महिलांना आणि बांधवांना विनंती आपण मेणबत्ती घेऊन चाललेला आहोत तर आपल्याला मशाल करायची आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि ह्या देशामध्ये जे काही लोकशाहीची हत्या चालू आहे त्याला जाहीर निषेध करायचा आहे, तरच आपण सगळे सुरक्षित राहणार आहोत. आणि म्हणून माझ्या भारतीय बौद्ध महासभेतर्फे पुन्हा एकदा जाहीर निषेध व्यक्त करते. जय भीम, जय संविधान.
या देशाला संविधान बहाल केलं, पण आज हे जे सरकार आहे हे भारत सरकार नसून मोदी सरकार म्हणजे एका व्यक्तीचं सरकार झालं आहे. आणि त्या सरकारने जे धर्मनिरपेक्ष देश म्हणून जे आजपर्यंत आपण वागत होतो, स्वातंत्र्य मिळवत होतो, ते स्वातंत्र्य यांनी धर्मनिरपेक्ष काढून हुकुमशाहीचं राज्य निर्माण केलं आहे आणि त्या EVMच्या माध्यमातून ते हुकुमशाही निर्माण करून लोकशाही नष्ट करत चालले आहेत. आणि ही लोकशाही वाचवण्यासाठी आपलं स्वातंत्र्य, बंधुता आणि समानता, न्याय, हक्क हे सगळं वाचवण्यासाठी आज आपण या EVM
लढाईसाठी मैदानात उतरलेलो. आजपर्यंत आपण अनेक प्रकारच्या लढाया केलेल्या आहेत या देशामध्ये, परंतु ही लढाई जी आहे ही आपल्या जगण्या मरण्याची आणि अस्तित्वाची लढाई आहे. ज्याला आपण म्हणू शकतो की अभी नहीं तो कभी नहीं. ही लढाई जर आपण हारलो तर फक्त आपण हरणार नाही आहोत, आपला देश हरणार आहे, आपली लोकशाही हरणार आहे.
केल्या पाहिजे. निवडणूक तोंडावरती आहे, आचारसंहिता कधीही लागू शकते, त्याच्या आत आपण हे काम केलं पाहिजे. एवढ्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही सगळे या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभार.
EVM हटाओ, देश बचाओ, EVM हटाओ। अरे नरेंद्र मोदी मुर्दाबाद, अरे नरेंद्र मोदी मुर्दाबाद।
यानंतर धन्यवाद.
अशा पद्धतीचा कारभार चालू आहे. आपल्याला माहिती आहे की आता निवडणूक आयुक्ताची निवड ही सत्ताधारी पक्षाच्या मर्जीवर होणार आहे, त्यासाठी त्यांनी स्वतंत्र कायदा केलेला आहे. तर सगळ्या संस्थात्मक ज्या घटनादत्त संस्था आहेत त्या सगळ्या त्याच्यातला जो लोकशाही आशय आहे तो काढून घेण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. त्यामुळे प्रजातंत्र याचा गळा घोटण्याचा काम मोदी सरकार करत आहे. EVMच्या माध्यमातून तुम्ही कोणालाही मतदान केलं तरी सत्ताधारी निवडून येतील अशी व्यवस्था या EVMच्या माध्यमातून चालली आहे. मागच्या महिन्यातली घटना आहे, तुम्ही वकील मंडळी आहात, तुम्हाला पुण्याच्या बार कौन्सिलची निवडणुकीबद्दल माहिती असेल. आज सकाळी ॲडव्होकेट जयंत जाधव मला ही सगळी माहिती सांगत होते की मागच्या वेळेला पुणे बार
आमचा देश 100 वर्ष मागे गेलेला आहे. हे जे सत्तेवर बसलेले आहेत ते नुसतं भाषण करतात. वेळ.